फकिरा भाग अकरावा. एका उंच कड्यानं आपली मुंडी ढगात घातली होती. मंद गतीनं तरंगणारे प्रचंड ढग त्या कठीण सह्याद्रीच्या मस्तकावर आदळून दिशा बदलून घेत होते. उंच डोंगरातील रानटी वारे बेबंद पळत होते. त्यांच्या धसमुसळेपणानं घनदाट वनश्री नम्र होऊन त्यांना वाट देत होती. जो वृक्ष ताठ राहण्याचा प्रयत्न करीत होते त्यांना वारा सहस्त्र करांनी वाकवीत पुढे रेटीत होता. करवंदी, बोरी, बाभळी, पिंपरण, जांभूळ, सागवान, पांगिरा या वृक्षांची वाऱ्यानं दाणादाण होत होती. पालापाचोळा त्यांच्यापुढं लोटांगण घेत होता. ऐन गिरिकंदरात एका दाट झाडीत फकिराचा तळ पडला होता. आठ कारवानी घोडी करवंदीच्या जाळीखाली पाग करून बांधली होती आणि त्याचा तो गबऱ्या पाठीवरचं जिनं तसंच घेऊन उभा होता. एका कठीण प्रसंगात आपण आहोत याची जणू त्यालाही जाणीव होती. सर्वत्र गंभीर वातावरण दाटलं होतं. फकीराची माणसं डोंगराच्या कपारीत सर्व नाक्याच्या वाटा दाबून बसली होती. हत्यारबंद माणसांनी करवंदीच्या विशाल जाळ्या उग्र भासत होत्या. त्यांना छावणीचं स्वरूप आलं होतं. चिंचणीकर पिरा, साजूरकर निळू, साधू मुरारी, बहिरू सावळा, तायनू महार, बहिरोजी महार, घमांडी अशी एकाआगळी एक दिलदार नि बेडर माणसं तिथं वावरत होती. आज एक महिन्यात दूरदूरचे मांग येऊन फकीराला मिळाले होते. हजेरी देऊन जगण्यापेक्षा पेक्षा लढून मरण्याची त्यांना हिय्या केला होता. आलेल्या लोकांना निरनिराळी कामं वाटून देऊन फकीरानं सर्व तयारी केली होती. एक महिन्यात फकीरानं सह्याद्रीच्या खांद्यावरून कित्येक मैल दौड मारली होती आणि कैक शिरजोरांना धूळ चारली होती. जे त्या भागात बळी होऊन बसले होते त्यांना त्यानं जमीनदोस्त केलं होतं. त्यांचं नाव ऐकून कैकांना कापरं भरतं होतं. फकीराचा तो दरारा ऐकून रावसाहेब पाटील आपले शेवटचे दिवस जपून ठेवण्याचा प्रयत्न करीत होता. परंतु फकीरानं ज्या दिवशी घर सोडलं त्या दिवसाची त्याला सारखी आठवण होत होती. त्या दिवशी राधानं अगतिक होऊन स्वतःचं तोंड बडवून घेतलं होतं. सरूनं हुंदका कंठून कंठात दाबून ठेवला होता. म्हातारी राहीबाई ऊर बडवीत होती. दौलतीनं आसू ढाळीत गबऱ्यावर खोगीर घातलं होतं. त्या स्थितीत त्या चार जीवांना सोडून साधू नि फकीरा हे परागंदा झाले होते. आता त्यांची भेट कशी होणार, कधी होणार? एकाकी आलेला प्रसंग हा सर्वांनाच दाहक वाटल्याचं वाटल्यानं सर्वच दुःखी झाले होते. कर्ते म्हणून पुढे आलेले दोघेही मुलगे फकीरा व साधू फकीर फरारी होत आहेत. ते परत कधी येणार का सा सरकार पाटील नि खोत त्या दोघांना ठार करणार या अन अशा अनेक इंगळ्या राधा, दौलती, राही यांच्या काळजाला डसत होत्या.
फक्त दौलतीतच नव्हं तर मांगाच्या वस्तीतील प्रत्येक घर त्या रात्री रडलं. कारण घरटी एक माणूस तरी त्या दिवशी बाहेर पडून फरारी झालं होतं. भर मध्यान रात्री जेव्हा ती सारीजणं घर सोडून निघाली तेव्हा सर्व लहानथोरांनी दारात येऊन त्यांना निरोप दिला होता. त्यांचे ते कृश हात, दुष्काळानं जर्जर केलेला देह फकिराच्या सारखे नजरेसमोर येत होते. गेल्या काही दिवसांच्या अनुभवानं तो पार बदलून गेला होता. एका जाळीत निवांत पडून त्या प्रसंगाची तो आठवण काढीत होता. आज आठ दिवस त्याला घराकडचीही काहीच बातमी कळाली नव्हती. सरू त्याच्या डोळ्यापुढं सारखी येत होती. आई भिंतीला टेकून तळमळत असेल, आबा घोर करीत असेल, थोरली आई चरफडत असेल. आपलं घर, आपलं अंगण, मांडव, गाव आपणाला अंतरल आता किती दिवस असे जाणार याचा विचार करीत तो पडला होता. रात्र सामसूम झाली होती. डोंगरातील जग केव्हाच निपचित झालं होतं. चराचर अंधारात विलीन होऊन कितीतरी वेळ झाला होता. अतिविशाल सह्याद्री पण तोही थंड भासत होता. मध्येच कुठंतरी एखादं पाखरू नाजूक आवाज काढून भर्रकन जात होतं. एखादं डुक्कर हुंकार देऊन रात्रीचं पोट फाडीत होतं आणि त्या प्रसिद्ध डुक्कर मुसांडीनं लपलेला खेकड जीव मुठीत घेऊन पळत होती. सश्याच्या उरात धडकी भरत होती. बेलाग उंच गांजणीच्या तरसांची धडपड सुरू होती. घमांडी दिवस बुडताना घराकडे गेला होता. तो घरची खुशाली ऐकून व आपली लोकांना देऊन येणार होता. म्हणून सर्वजण उत्सुक होऊन घमांडीची वाट पाहत होते. फकीराही अधूनमधून चाहूल घेत होता. शेजारच्या जाळीत पिरा आणि घोंचीकर बळीबा हे दोघे निजले होते. ते दोघे घोरत होते. त्यांच्या त्या प्रचंड घोराने कोणाचंही चित्त स्थिर राहत नव्हतं. त्यांनी ती घरघर ऐकून एक मोठं रानडुकर त्या जाळीच्या रोखानं बावरून कान टवकारून हळूहळू जवळ येऊ लागलं होतं. पण डुकराची त्या दोघांवर होणारी ती चढाई कोणालाही कळत नव्हती. कारण जो तो आपल्याच विवंचनेत होता. त्यांना झोप येत नव्हती आणि विसा विचार त्यांना सोडित नव्हते. आपलं काय होणार या विचारावर बायका पोरांचं काय होणार या विचारानं मात केली होती. एका जाळीखाली अंधारात सावळा अंगावर घोंगडं घेऊन बसला होता. त्यानं सडकून गांजा ओढला होता आणि त्याला तार चढली होती. त्या तारेत तो बोलत होता आणि तायनू पडल्या पडल्या ऐकत होता. तो घोंगड्याची खोळ खालवर घालून पोटाशी आपली प्रचंड कुऱ्हाड घेऊन सावळाच्या बोलण्याला हुंकार देत होता. आपल्या प्रत्येक शब्दाला तायनूनं हुंकार दिला पाहिजे असा सावळाचा आग्रह होता. हुंकार देण्याला किंचित खंड पडताच तो तायनूला डिवचून जागा करीत होता. नाहीतर मोठ्यानं म्हणत होता, जागा हायसा का?
हं, हाय की. बोला तुम्ही. तायनू अंगावर घोंगडं घेऊन त्याला म्हणत होता आणि मग सावळा समाधान व्यक्त करीत बोलत होता. ह्यो गोरे लोक मारुतीची अवलाद हाय. जवा मारुतीनं रावणाची लंका जाळून भुसकाट केलं तवा रामानं मारुतीला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, मोहर तू राजा होशील. म्हणूनशान बघ हे राज आलंया. पर इच्याभाना हे राम वंशाचं राज आमासनी महागात पडलं. आमासनी तीन येळा हाजरीचं लावून बसलं. थांबा. तोंडावरचं घोंगडं बाजूला सारीत तायनू म्हणाला, राम देव होता. त्यांचा भक्ताचं ह्यो जर राज हाय तर मग तुम्ही कोण नि तुमचं त्याचं वैर का? बोला. अव तेचं तर उमजना. सावळा खजील होऊन म्हणाला, आम्ही गरीब माणसं. आमासनी ह्यो असं का? आणि ऐका. तायनू म्हणाला, जर मारुतीच्या वंशाचं गोर हायती तर त्यासनी शेपूट का हो न्हाई? काय की बा? अंधारात सावळानं ओठ उरफाटे केले आणि तो स्तब्ध झाला. पण पुन्हा थोडा विचार करून हळू स्वरात म्हणाला. मला वाटतं सायबासनी शेपूट असतील तर इजारीनं ती दिसत नसतील. हे ऐकून तायनूला हसू आलं नि मग तो मोठ्यानं हसू लागले. त्यांच्या त्या प्रचंड हास्याने ती कापर जागी झाली. जणू तो सह्याद्रीच खदखदून हसत असल्याचा भास झाला. दाजी. पलीकडच्या जाळीतून फकिराचा आवाज आला. सावळानं हसू आवरीत तिकडे निरखून पाहताच पुन्हा सर्व काही शांत झाले. येऊ का? सावळा उद्गारला. घमांडी आला न्हाय. हो, न्हाय आला. सावळा उत्तरला. का आला न्हाय अजून कुणाला ठाव. का वाट चुकला? कुणाला ठाव. यदाळ यावा त्यो. हो, पर कुठं अडकला कुणाला ठाव. रात उलटली. फकिराच्या सुरात कंप निर्माण झाला. आकाशात पाहात सावळा म्हणाला, अजून बाजलं मावळलं न्हाय नि चोर त्या बाजल्यापाशी गेलेले न्हायती. यील त्यो आता. निजा तुम्ही. मला वाटतं घमांडी वाट चुकला. फकिरा म्हणाला. मग काय करू म्हणता? सावळानं विचारलं आणि फकिरा म्हणाला, वाई चुचकारून बघा. सावळा जाही जावळी जाळीबाहेर आला आणि एका कड्यावर उभा राहून खाली तळवाटाकडे पाहात त्यानं मोराप्रमाणे विचित्र आवाज काढला. तो त्याचा आवाज दूर गेला. सर्वजण कानोसा घेऊ लागले. उशिरानं खालून प्रतिध्वनी आला आणि सावळानं आनंदानं उडी मारली. घामा आला. त्याबरोबर बळीबाच्या जाळीजवळ आलेलं डुक्कर भेदरून धडपडीत कपारीखाली धावलं. थोड्या वेळानं घमांडी वर आला. त्याच्याबरोबर बेडसगावचा भिवा मांग होता. त्याला पाहून फकिराला किंचित आनंदच झाला. हा भिवा शरीरानं भलताच मजबूत होता. शिवाय तो सावळाचा पाहुणा होता. दगा होण्याचे मुळीच संभव नव्हता आणि आता फकिरालाही एकेक माणूस हवा होता.
बेडसगावकराला पाहून सर्वांना आनंद झाला. घमांडीनं घराकडची खुशाली नि एक हिम्मतवान माणूस आणला याबद्दल सर्वांनी त्याची पाठ थोपटली. मग त्यानं प्रत्येकाच्या घरची खुशाली, निरोप सांगितले आणि तो म्हणाला, आठ दिवस झाले, शिगावकर खोत गावात आलाया. रोज रातचं पाटील मांगवाड्यात येऊन घरात शिरून झडती घेतोय. बायका पोरासनी शिव्या देतोय नि कालच सातारचा दांडगा साहेब येऊन शान गेला. फकिरा दाजीला धरून देणाऱ्याला इनाम दीन असं म्हणीत होता. तवा दौलूआबानं नि राहीआईनं सांगितलं की तुम्ही जपून असा. शिगावचा गणू रामोशी येणार हाय, त्याच्या त्याला डोकरं चढू देऊ नका. खंडू ओरडला, खोत त्या गण्याला फिर फिर फितवून हकडं पाठवील नि दगा होईल. नाईकांचं खरं हाय. फकिरा म्हणाला, आता कुणावरच सरळ इस्वास टाकू नका. माणूस न माणूस पारखून घ्या, नाहीतर आपण सारी एक जमात मरू. मग तो घमांडीकडे वळून म्हणाला, बरं, आबांनी काय सांगितलं? आबानं घमांडी म्हणाला, गण्याला हाजिरी लागलीया तवा तो आबाकडे येऊन म्हणीत होता की मला फकीराकडं घालवा. म्हणून आपण वाईच सावध असूया. मुरा म्हणाला, त्यावेळी दगा होणार. त्या कल्पनेनं सर्वांनी मन पोळली. आपले वैरी स्वस्त नसून आपल्या जीवावर उठले आहेत. ते सर्व बाजूंनी आपल्यावर हल्ला करण्याची तरतूद करत आहेत याची जाणीव झाली. परंतु बेडसगाव सारखा एक जबरा माणूस आपल्या बंडात स्वतः येऊन सामील झाल्यानं त्यांना परम समाधान झालं होतं. भिवानं फकीराची ती उग्र मूर्ती जेव्हा पाहिली तेव्हा तो चकित झाला. एका प्रबळ सत्तेविरुद्ध बंड करणारा हा आपल्याच जमातीतील माणूस म्हणून फकिरा त्याला दैवताप्रमाणे भासला आणि तोही जीवावर उदार झाला. भिवाला पाहून तायनूला सर्वांपेक्षा अधिक आनंद झाला. भिवाच्या दाट करड्या मिशा सरळ पुढं झेपावत होत्या आणि त्यांनी त्याचा रुंद जबडा झाकला होता. त्याचे टपोरे डोळे भलतेच रागीट दिसत. त्यावरच्या करड्या भुवयांनी त्याच्या चेहऱ्यावर तापटपणाचा भाव सारखा दिसे आणि तायनूला तसलाच माणूस आवडत असे. डोंगरी लाकडांचा जाळ बंद जळत होता. सावळा, तायनू व भिवा त्या जाळाभोवती बसून शेकत होते. भिवा चिलमीत निखारा कोंबून मिशा आजूबाजूला सारून झुरके मारीत होता. मध्यान्ह रात्र उलटली होती. वाऱ्याला जाग आली होती आणि तो कपारीनं बेभान पळत होता. घमांडी आल्यामुळे आणि घराकडची खबर समजल्यानं सर्वांच्या उरावरचं दडपण हलकं झालं होतं. ते जाळीत जाळीत घोरत होते. गबऱ्या नाचत होता आणि त्याच्या शेजारच्या जाळीत फकिरा जागाच होता. त्याला झोप येत नव्हती. कितीतरी उशिरानं पडून तो कंटाळला आणि चटकन जाळीबाहेर आला. वाऱ्याच्या झोतानं त्याला बरं वाटलं. तो मग शांतपणे जाळाजवळ गेला. त्याला पाहताच भिवानं म्हटलं, या की बसा. हं बोला, कसं काय चाललंय तुमच्या खोऱ्यात? फकिरा जाळाजवळ बसत बोलला. आणि भिवा म्हणाला, बेडस गावात सरकारी खजिना हाय, तवा सारं गाव अंमलदारांनी उठवून काढलंय.
त्यात आम्हा गरिबावर ही हाजरी. डोसकं हलवाया पुरसती न्हाय. खजिना? फकिरा गंभीर होऊन म्हणाला. खजिना तिथं कसा? त्या भागातला सारा वसूल आधी बेडसगावला येऊन मग पुढं कोल्हापूरला रवाना होत असतो. भिवानं सांगितलं आणि फकिरा डोळे आकुंचित करीत म्हणाला, खजिन्यावर किती लोकांचा पहारा असतो? पहारा कशाचा? भिवा म्हणाला. इनमिन चार मुंडकी कवातरी येऊन जात्यात आणि एक बामण हाय तो एकटाच त्याची राखण करीत असतो. म्हणजे ना म्हणजे खजिना कोण फोडील असं सरकारला सरकारला वाटत नाय? फकिरा आश्चर्य व्यक्त करी व्यक्त केलं. कोण फोडणार? भिवा म्हणाला. ह्या सरकारला कुणाचं भ्या वाटत नाय. म्हणून तर त्यो खजिना बामणाच्या वाड्यात ठेवलाय. रक्कम तुंबली की मग ती कोल्हापूरला जाती. त्यावेळी मात्र सात आठ माणसं बंदुका घेऊन घेऊनशान येत्यात. खजिन्यात किती रक्कम असती? फकिरानं प्रश्न केला. किती असती कोण जाणं? भिवा उद्गारला आणि फकिराच्या डोकीत तो खजिना खळखळू लागला. तो चटकन उठून आपल्या जाळीत आला आणि त्यानं हाक मारली. मुर्रा, बळी, साधू हे तिघेजण धडपडून उठले आणि धावले. त्यांना जवळ घेऊन फकिरा म्हणाला, बेडसगावात इंग्रजांचा खजिना तुंबलाय. असं म्हणून त्यानं पूर्वेकडं नजर टाकली. आकाश लाल होत होतं. अनंत रंगांचा सडा सांडला होता. मखमली गालिच्यांच्या पायघड्या तुडवीत नवा रवी रवी भूतलावर पदार्पण करीत होता. त्याची ती नयनरम्य शोभा पाहून फांदी फांदीवर बसलेली पाखरं आपल्या मंजूळ शब्दात एकमेकांना सांगत होती. शेष वेचिता अठरा घटका, पूर्व दिशेने छाळले मुखा, कुंकुम रोखले त्या तिलका, अरुणोदय बोलिजे. मग काय करूया म्हणता दाजी? त्या तिघांनी प्रश्न केला आणि फकिरा बेडसगावच्या दिशेनं पाहत धीरगंभीरपणे म्हणाला, चला तयारी करा. त्यो खजिना मारूया. वाटेत वाघ उठला असं साहेबाला वाटलं पाहिजे. लाव म्हणावं हाजरी नि कर हतच राज. मग कवाची तयारी करूया? साधू म्हणाला, लवकरच चला. बेडसगावच्या त्या बामणाच्या वाड्यात ती दौलत अडकून बसलीय. फकीरा आवाज चढवीत म्हणाला, तिला मोकळी करा. हो, पण आधी मला आईला, बाबाला, थोरल्या आईला एकदम भेटून येऊ दे. पर तुम्ही माणसांची जुळवी जुळणी करा. शंभर माणसं कड कडवी घ्या नि चला. हे सारं भिवानं ऐकलं होतं. तो पुढं येऊन म्हणाला, पर बामणाकडं बंदूक हाय आणि बंदुकीपुढं बळ बेकार होतं. भलताच मार हाय म्हणं. माझं बळ तोफेपुढं बेकार होणार नाय. फकिरा तीव्र स्वरात म्हणाला, बंदूक असू दे बंदूक. किती गोळ्या उडतील ती एक एक माणूस दहा दहा गोळ्या खाऊया. मेलेलं मेंढरूळ अग्नीला भीत नाय. उद्या मरायचं ते आज मरूया, पण जरा माणसावानी नि हिमतीनं. पण पंत म्हणीत एक राजा हत झाला. त्याचं नाव मी इसरलो. तो राजा म्हणत होता, शेळी हुनशान शंभर वर्ष जगण्यापासनं वाघ हुनशान एक दिवस जगावं आणि तेच खरं हाय.
वाघच होऊया नि वाघासारखं मरूया. चला, जमवा माणसं नि चला. हो, पण आधी मी वाईच घराकडे जाऊन आईला भेटून येतो. फकीरा, साधू, मुरा, बळी बोल बोलत असताना पूर्वेला रविनारायण शांतपणे वर आला. जणू तोही फकीराचं बोलणं ऐकून भारावला होता. लाल किरणांनी भूमंडळ खच्चून भरलं. सह्याद्रीवर त्या किरणांनी वर्षाव सुरू केला. वनराजी पिवळ्या किरणांनी शोभायमान केली. लहान लहान रानफुलं वाऱ्याच्या स्पर्शानं मस्तक डोलावून सूर्याला नमस्कार करू लागली. डोंगरी दुनिया जागी होऊन कार्यक्षम झाली. फकीराची माणसं आंघोळ करून आली. कोण देवाचं नाव घेत जाळीत बसले, कोण धोतरं वाळवीत सूर्यनमस्कार करू लागले. मुरा, बळी, साधू बेडसगावच्या खजिन्यावर विचार करीत आपल्या तयारीला लागले. बेडसगावचा खजिना या एका शब्दानं त्या डोंगरात जाळीनं जाळी कुजबुजत होती. प्रत्येक जाळीत खजिन्याची चर्चा चालू झाली आणि खजिना खजिना करीतच तो दिवस मावळतीकडे गेला. फकीरा घराकडे जाण्याची घाई करू लागला. घमांडीनं येऊन गबऱ्यावर खोगीर घातला आणि तो म्हणाला, दाजी, एकटं जाऊ नका. रावसाहेब पाटलानं आपली माणसं पाळतीवर ठेवल्याती. बरं, मी सावळू नानाला घेऊन जातो. फकीरा म्हणाला, मी सावध हाय, तुम्ही मात्र हतं जागत बसा. सावळू नाना आणि तायनू आबा ह्यासनी म्हणावं चला. सूर्य डोंगराच्या पलीकडे हळूहळू उतरत मावळतीला गेला आणि फकीरा गबऱ्याला घेऊन डोंगर उतरत उगवतीकडे निघाला. दोघेही आपापल्या घरी निघाले होते. मात्र सूर्य एकटाच होता आणि फकीराबरोबर सावळा आणि तायनू हे काळासारखे चालत होते. डोंगरातून गावदरीला येईपर्यंत सर्वत्र सामसूम झाली होती. रानातली माणसं केव्हाच गावात गेली होती. सर्व पांदी निर्जन भासत होत्या. गावात एखादा माणूस बोलत होता, ते रात्रीच्या शांत वातावरणात दूरपर्यंत ऐकू येत होतं. फकीरा, सावळा, तायनू हे पाटलाच्या पडवीत येऊन थांबले. कारण फकीरापुढं दुसरा एक पेच पडला होता. तो म्हणजे गबऱ्याचा. गबऱ्या गावात गेला की खेकाळ खेकाळून सर्व गाव जमा जागा करील. लोक गबऱ्याचा तो आवाज ओळखणार. सर्व संकटात सहाय्यकर्ता म्हणून जीवापेक्षाही प्रिय असणारा गबऱ्या आज फकीराला एकाएकी संकटाप्रमाणे भासू लागला. तो विचार करीत आहे तोच सावळा म्हणाला, कशाचा विचार करताय? गबऱ्याचा. म्हणजे कसं? तायनूनं विचारलं. म्हणजे दारात गेल्या गेल्या आम्ही आल्याची वर्दी खेकाळून देणार नि फकीरा पुढं बोलणार तोच. तायनू मध्येच म्हणाला, खरं हाय. आता असं करूया, तुम्ही नि सावळा निघा, मी गबऱ्याला घेऊन हातं थांबतो. आणि तुम्ही घराकडं कवा जाणार? फकीरा चमकून म्हणाला, मी सावळा आल्यावर जाईन. जा जावा, पर सावळा तू लवकर ये जा. फकीरा क्षणभर खिन्न झाला आणि गबऱ्याला तायनूच्या हातात देऊन अंधारात पुढं निघाला. सावळाही घराकडे फिरला. तेव्हा फकीरा म्हणाला, नाना, तायनू आबाला घरला जायचं हाय. लवकर ये नि त्याला जाऊन येऊ दे पोराबाळासनी भेटून. घरात मंद दिवा जळत होता. दौलती भाकरी खाऊन दातात काडी घालीत बसला होता. राहीबाई अंग टाकायचा विचार करीत होती. राधाचं चित्त स्थिर नव्हतं. सरू बावरून गेली होती. आज एक महिना होत आला होता. फकीराला तिनं पाहिलं नव्हतं. ती मनात पेटत होती, परंतु मनातील आग तिला विझवताही येत नव्हती. मनातलं दुःख दुसऱ्याला सांगून किंचित कमी होतं.
पण सरूला तेही जमत नव्हतं. स्वतःला काय होत होतं ते ती त्या घरात कोणालाही बोलू शकत नव्हती. म्हणून ती चरफडत होती. त्यातच अलीकडे गावात रोज नव्या भूमिका उठत होत्या. कोण म्हणत फकिराला धरणं येणार, कोण म्हणे सातारच्या सोजिरांनी फकिराला वेढा दिलाय, कोण म्हणे शिगावचा खोत पाळतीवर असून तोच फकिराला पकडणार आहे. एकदा दोनदा काही माणसं दारात येऊन गेल्याचं सरूनं पाहिलं होतं. रोज फकिराबद्दलच्या एक ना एक नवी बातमी तिच्या कानावर आदळत होती. राधा आज संतापली होती. ती बाहेर पाहात पुटपुटली, त्यानं आपल्या बायकोला तरी न्यावं का भेटून जावं. आम्ही राहू दे. हे ऐकून दौलतीनं गपकन डोळे उघडले आणि आवाज दाबीत तो म्हणाला, कसा येणार तो? वैऱ्याची माणसं वळचणीला कान लावून बसल्यात. हो, खरं हाय. राही मध्येच म्हणाली, त्यो न्हाय येत त्योच बरा हाय. देवा, नकरं त्याला इकडं येऊ देऊ. इतक्यात फकिरा गपकन घरात शिरला आणि सर्वांच्या कंठात भयंकर असा हंबरडा येऊन दाटला. राधा, सरू आणि राही यांनी शिकस्त करून आलेला हुंदका दाबला. दौलतीनं त्याला मिठी मारली. त्याच्या हातात कंप भरला होता. तलवार आईच्या हातात देऊन फकीराने तिच्या पायावर डोकं ठेवलं. तेव्हा सरू भानच विसरली. हुशार दौलती चटकन दारात येऊन टेहळणीवर उभा राहिला. ती घडीच अशी होती की ती माणसं सर्व काही विसरली. त्याची काळवंडलेली मन क्षणात प्रफुल्लित झाली. मायेची फुलं नेत्रातून आपोआप गळली आणि पेटता हृदय शांत झाली. पण पुन्हा साधूची आठवणी तितक्याच वेगानं पुढं झाली. पहाटे तायनू दारात आला. तोही पोराबाळांना भेटून हर्षभरीत चेहऱ्यानं आला होता. त्याला घेऊन फकीरा पुन्हा निघाला. सरूनं त्याच्या हातात ती तलवार दिली आणि उगीचच ती लाजली. पांदीपर्यंत राधा, दौलती, सरू फकीराला घालवीत आली. राहीनं दारात उभं राहून त्याला आशीर्वाद दिला. पांदीत सावळा आणि गबऱ्या यांना पाहून पुन्हा सर्वांना आनंदाचं भरतं आलं. दौलतीनं गबऱ्याच्या शेंडी चाचपून त्याचा मुका घेतला व लेका सांभाळून सांभाळ बाबूला, आपला गाल त्या कपाळावर घाशीत तो म्हणाला. फकीरा सर्वाचा निरोप घेऊन निघाला. तेव्हा राधा म्हणाली, आता वाट दिलीच पाहिजे. आमची काळजी नका करू. जीवाला जप. आता लवकरच दुसरा फकीरा आमच्या घरात येणार आहे. हो. हे ऐकून सरू लाजून चूर झाली. फकीरानं चटकन तिच्याकडे पाहिलं. पण अंधारात तिला लाजेनं मोहरलेला चेहरा त्याला दिसला नाही. मात्र दुप्पट बळ त्याच्या अंगात संचारलं नि तो ताडकन गबऱ्यावर उडी उडी मारून बसला. पूर्वेला एका काळ्या ढगात एक लाल रेषा हळूहळू प्रखर होत होती. जणू अंधारांच्या भिंतीला तडा जाऊन त्या खिंडीतून प्रकाश पुढं येत होता. फकीरा डोंगराकडे निघाला होता. त्याची पाठमोरी आकृती रा राधा पाहत होती.